और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
तुमची तक्रार आहे.
नमस्कार, मी उर्मिला तांबे. मी 9 क मधनं उमेदवारी लढवत आहे, जोशीबागमधनं, पॅनल नंबर 9 क. आपण बघितलं की आता मी जिथे उभी आहे तिथेच बाजूला new high school, Hindi high school, Gujarati school आणि अचिव्हर्स कॉलेज हे 4 सेंटर आहेत. आणि आत्ता मी मतदान केलं सकाळी, त्यानंतर एक दीड तासांनी आम्ही नेल रिमूव्हरनी जेव्हा, कारण की आम्हाला शंका होती, त्यांनी मार्कर यूज केलं. मी तिथे ऑब्जेक्शन पण घेतलं की तुम्ही मार्कर का यूज केलं, तर त्यांनी सांगितलं की नाही, आम्हाला वरतूनच आणि आम्ही अंबरनाथ बदलापूरला पण मार्करच यूज केलं. तर मी म्हटलं हे चुकीचं आहे, तर तुम्ही यासाठी तुमचे जे काही असतील अधिकारी त्यांना बोलवा. तर त्या अधिकाऱ्यांनी पण मला हेच सांगितलं की नाही, आम्हाला वरूनच तसे आदेश आहे. तर आता आम्ही नेल रिमूव्हरनी जेव्हा आमची मार्करचं जे आहे इंक पुसली जाते का बघितल्यानंतर, मी स्वतः उमेदवार उर्मिला तांबे, तर माझ्या बोटाची इंक पण रिमूव्ह झाली. या काँग्रेसच्या उमेदवार आहेत माधवीताई, त्यांच्या पण बोटाची इंक पूर्णपणे रिमूव्ह झालेली आहे.
हो, यांनी मला दाखवलं तर आम्ही आत्तावर बघितलं.
आमचा शाखाध्यक्ष आहे समीर टाकळकर, त्याच्या हाताची पण इंक रिमूव्ह झाली आहे. अक्षय अजून आमचे उपशाखाध्यक्ष आहे, त्यांच्या हाताची पण इंक रिमूव्ह झाली आहे. म्हणजे हे चाललंय काय, यांना काय घडवून काय आणायचं आहे?
याच्याने दुबार मतदान.
जनतेला तुम्ही वेठीस धरताय, काय दाखवायचं आहे? म्हणजे यांनी पूर्ण सेटल करून ठेवलेलं आहे सगळ्या गोष्टी. मग इलेक्शन घेता कशाला? जर तुम्हालाच एकेरीपणे तुमचं अस्तित्व दाखवायचं असेल, ठेवायचं असेल, तर हे आमच्या संविधानात ही जी काय आम्हाला मतदानाचा अधिकार दिलाय तो संपुष्टातच जाणार ना. तुम्हीच एकला चलो रे, तुम्हीच सगळं करा. सर्वसामान्य नागरिकांना फसवताय का तुम्ही?
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.